श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मनापासून स्वागत करते. स्वामी कृपेने तुमचा आजचा हा दिवस अगदी आनंदाचा जावो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. भक्तांनो बघा, 17 सप्टेंबरपासून पितृपक्ष हा सुरू झालेला आहे आणि 2 ऑक्टोबरला सर्व पितृ अमावस्या आहे. या दिवशी हा पितृपक्ष समाप्त होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्ष अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. रामायण आणि महाभारत यामध्ये सुद्धा पितृपक्ष श्राद्ध आणि तर्पण यांचा उल्लेख केलेला आहे. असे म्हणतात की या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज धर्तीवरती येतात आणि पिंडदान मिळाले की ते तृप्त होऊन आशीर्वाद देऊन निघून जातात. दोष निवारण करण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार हा कालावधी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पुरातन शास्त्रात 3 ऋण सांगितले आहेत. पहिला म्हणजे देवऋण, दुसरा ऋषी ऋण आणि तिसरा म्हणजे पितृऋण. म्हणूनच पितृदोष दूर होणं, पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा पितृपंधरवडा अत्यंत महत्त्वाचा काळ मानला जातो. या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये पूर्वजांच्या नावाने जेवण दिले जाते आणि हे जेवण एका ताटामध्ये किंवा एका पानामध्ये गच्चीत ठेवून कावळ्यांना ते खाण्यासाठी बोलवले जाते. शास्त्रानुसार पितृपक्षामध्ये कावळ्यांना खायला देणे हे अत्यंत शुभ मानले जाते. जर आपण या पितृपक्षामध्ये कावळ्यांना घास दिला तर अनेक दोषांमधून आपली मुक्ती होते, तसेच ऋणातून मुक्ती मिळते. आणि म्हणूनच वास्तुशास्त्रामध्ये या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात आणि प्रभावी असणारा अत्यंत महत्त्वाचा उपाय मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. पितृपक्षाच्या या 15 दिवसांमध्ये एकदा तरी आपल्याला अशा ठिकाणी काळे तीळ अर्पण करायचे आहेत. हे तीळ अर्पण केल्याने 100 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल, प्रत्येक कामात यश मिळेल आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा, पितृपक्ष हा आपल्या जीवनातील अनेक समस्या अडचणी कमी होण्यासाठी आणि प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. कारण या पितृपक्षामध्ये जर आपण आपल्या पितरांची काही सेवा केली तर नक्कीच पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद हे देत असतात.
आपल्या घराला जर पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. जसे की पहा, घरामध्ये सतत कलह, संपत्ती असूनही त्याचा उपभोग घेता येत नाही, त्याचबरोबर रात्रीची शांत झोप लागत नाही, घरात आर्थिक स्थिरता नसते, घरातील मुलांचे विवाह न जमणे किंवा जमल्यास ते मोडणे, घटस्फोट होणे, सुखी संसार न राहणे, एखादा व्यवसाय असेल तर तो बंद पडणे किंवा चांगला न चालणे, नोकरी असेल तर नोकरीमध्ये प्रगती न होणे, व्यर्थ हातातून पैसा खर्च होणे किंवा घरामध्ये मुलं बाळं जन्माला न येणे किंवा मुलं बाळं जन्माला आले तरी ती अपंग किंवा मंद असतात किंवा जास्त दीर्घकाळ मुलं त्या घरामध्ये टिकत नाही. तसेच घरातील व्यक्ती एकमेकांना दोष देत असतात आणि नात्यांमध्ये अंतर यायला सुरुवात होते आणि ही सर्व पितृदोषाचीच कारणे आहेत. या प्रकारामुळे आयुष्यभर आपल्याला संकटांना सामोरे जावे लागते. परंतु जर आपण पितृपक्षामध्ये पिंडदान, श्राद्ध, तर्पण हे करण्यासोबतच काही उपाय जर केले तर नक्कीच जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आणि म्हणूनच जर तुमच्याही घरामध्ये या समस्या असेल किंवा या समस्यांपैकी तुमच्या घरात एखादी अडचण असेल तर तुम्ही नक्कीच आज मी जो सांगणार आहे तो उपाय या पितृपक्षामध्ये करू शकता. तुम्हाला दररोज शक्य असेल तर तुम्ही दररोज किंवा पितृपक्षाच्या या 15 दिवसांमध्ये तुम्ही कुठल्याही एका दिवशी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये दररोज सकाळी तुम्हाला स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे. तुम्ही तांब्याचा कलश घेतला तरीही चालेल, स्टीलचा तुम्ही कलश घेतला तरीही चालेल किंवा तुमच्याकडे जर मातीचं भांडं असेल, आपण संक्रांतीला वापरतो सुगड किंवा त्याला बोळकं असेही म्हणतात, ते तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते घेतलं तरीही चालेल, फक्त ते मातीचं असावं. यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी जे आहे तर ते तुम्हाला भरायचं आहे. यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे तीळ घातलेलं पाणी जे आहे तर ते आपल्याला आपल्या घरापाशीच उभं राहून दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला हे जल जे आहे ते अर्पण करायचं आहे. ज्या प्रकारे आपण सूर्याला अर्घ्य देतो अगदी त्याच प्रकारे तुम्हाला दोन्ही हाताने हे जल जे आहे ते दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे जल अर्पण करणार आहात त्यावेळेस तुम्हाला ओम पिता पितृदेवाय नमः हा प्रभावी मंत्रही म्हणायचा आहे आणि हे जल पितरांना तुम्हाला समर्पित करायचं आहे. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते.
आणि तुम्ही पितृपक्षाच्या या दिवसांमध्ये नित्य नियमाने जर या दक्षिण दिशेला तीळ घालून जल अर्पण केले तर कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो नक्कीच दूर होईल. पितृ हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनातील अनेक अडचणी ह्या कमी होतील. हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरातील कर्त्या पुरुषाने करायचा आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा पितृ घातली जातात, पिंडदान श्राद्ध केलं जातं, तेव्हा घरातील जो मोठा मुलगा असतो तर तो हे पितृ जे आहे तर तो घालत असतो. आणि म्हणूनच घरातील जो कर्ता पुरुष आहे तर त्या कर्त्या पुरुषानेच हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरातील व्यक्ती हे बाजूला राहत असेल, म्हणजे मोठा भाऊ वेगळा राहत असेल, लहान भाऊ वेगळा राहत असेल, तर दोन्ही घरातल्या भावांनी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. किंवा घरामध्ये जर कुणीच करणार नसेल तर तुम्हीच हा उपाय केला तरीही चालेल. घराच्या आतमध्ये किंवा घराच्या बाहेर दोघांपैकी कुठेही राहून तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर घराच्या आत दक्षिण दिशेला हे पाणी अर्पण करू शकता. नसेल तर तुम्ही घराच्या बाहेर उभं राहून दक्षिण दिशेला हे तीळ घातलेलं जे पाणी आहे हे तुम्ही अर्पण करू शकता. याने तुमच्या घरातील असंख्य अडचणी सुटतील, कर्जाचा डोंगर कमी होईल, पितरांचा आशीर्वाद लाभेल आणि तुमचे जे दिवस आहेत हे बदलून जातील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा आणि आपल्या पितरांच्या ऋणातून मुक्त व्हा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.